नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे सायप्रस नावाच्या एका छोट्याशा देशाच्या दौऱ्यावरती आहे. तब्बल तेवीस वर्षानंतर भारताचा प्रधानमंत्री सायप्रसचा दौरा करतोय. सायप्रस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा देश आहे, कारण भूमध्य सागरामध्ये आणि खास करून युरोपबरोबर जो आपला ट्रेड होतो त्या रूटमध्ये एखादा भरोसेमंद साथीदार आपल्याबरोबर असावा, हा हा एक उद्दिष्ट याच्यामागं आहेच. आणि त्यामुळं आपल्या जो सामरिक व्यापार आहे या व्यापाराला चालना तर भेटणारच आहे. पण यामध्ये आणखी एक महत्त्वाचा उद्दिष्ट असा की जो तुर्की नावाचा देश आहे, रिचप तय्यब अर्दोगॉन ज्याचा प्रधानमंत्री आहे आणि ज्याला मुस्लिम उम्माचा सरदार ज्या तुर्कीला व्हायचं आहे, त्या तुर्कीला धडा शिकवण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा हा सायप्रस दौरा अत्यंत महत्त्वाचा. कारण मित्रांनो, हा ह्या तुर्कीनी वेळोवेळी आपला जो शत्रू राष्ट्र आहे पाकिस्तान याचं समर्थन केलं आहे. मग ते काश्मीरचा विषय असू द्या, धारा तीनशे सत्तर थर्टी फाय याचा विषय असू द्या, काश्मीरचा प्रश्न वारंवार यू एनमध्ये मांडण्याचा विषय असू द्या, त्यानंतर आत्ता जो पहलगाम हल्ल्यानंतर जे भारताने जी स्ट्राईक केली होती नऊ ठिकाणी, त्यानंतर जे पाकिस्तानने आपल्यावरती छुटपुट ड्रोन सोडण्याचं काम केलं होतं, ते जे ड्रोन होते ते सुद्धा या तुर्कीश बनावटीचे ड्रोन होते. पण आपण तुर्कीकडे दुर्लक्ष करत होतो मानवतेचे, यांनी आपलं हृदय लय मोठे आहे, है ना, दिल दर्या आहे, त्या दृष्टीने आपण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत होतो. तुर्कीमध्ये जो भूकंप आला त्या भूकंपामध्ये सुद्धा आपण ऑपरेशन चालवून तिथल्या लोकांना आपण मदत केली होती. हां, हे संपूर्ण जगाने बघितलं. आणि त्या तुर्कीने आपली परतफेड काय केली की कामाकाजी ड्रोन जे होते हे पाकिस्तानला दिले, स्वान ड्रोन जे होते हे पाकिस्तानला दिले, पाकिस्ताननी आपल्याकडे ते ड्रोन सोडले होते. म्हणजे एहसान फरामोश नावाचा एक शब्द आहे हिंदीमध्ये, त्याचं बरोबर जर समानार्थी जर कुठला देश असेल तर तो हा तुर्की. आता ह्याच तुर्कीला धडा शिकवण्यासाठी प्रधानमंत्री सायप्रसला गेलेत. आता तुम्ही म्हणाल सायप्रस आणि काय संबंध आहे? तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की सायप्रस नावाचं एक छोटंसं आयलंड आहे आणि या सायप्रसमध्ये दोन एथनेसिटीचे लोकं राहतात. एक ग्रीक लोकं राहतात आणि दुसरे तुर्किश लोकं राहतात. म्हणजे ते बऱ्याचशा देशामध्ये, म्हणजे तुम्ही रशियाच बघा ना, रशियामध्ये काही युरोपियन लोकं राहतात तुमच्या ईस्टर्न पार्टमध्ये, त्यानंतर सर्बिया आणि पलीकडच्या पार्टमध्ये काही मंगोल किंवा चायनीजसारखी दिसणारी, ज्याला याकुतिया नावाचं एक रिजन आहे रशियामध्ये, तिथं तसे लोकं राहतात. म्हणजे वेगवेगळे, आणि काही तुर्किश लोकंसुद्धा, तुर्किश जी ॲथनेसिटीचे लोकंसुद्धा तिथं राहतात. म्हणजे जगाच्या प्रत्येक देशामध्ये असे थोडे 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 असतात. तसं ह्या सायप्रसमध्ये सुद्धा आहे.
आणि या सायप्रसच्या उत्तरी भागावरती या तुर्किश लोकांनी या तुर्कीच्या मदतीने उत्तर भागावरती ताबा मिळवला आणि या सायप्रसचे दोन तुकडे या तुर्कीने केलेत एकोणीसशे चौऱ्याहत्तरला. एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून हा जो विषय आहे हा यू एनमध्ये आहे. आपण वेळोवेळी यामध्ये एक जो ग्रीक सायप्रस आहे याच्या बाजूने आपण आहोत. सायप्रसला आपण नेहमीच पाठिंबा दिला आहे. आणि हा जो उत्तर भाग आहे सायप्रसचा, जिथं तुर तुर्कीने ताबा मिळवला आहे, तुर्कीने तो भाग ताब्यात घेतला आहे, त्याला एक स्वतंत्र देश होण्यासाठी तुर्की खटापट करते. तसे यू एनची त्याला मान्यता नाही, पण तुर्कीने फक्त एकट्यानेच त्याला मान्यता दिलेली आहे. तर हा जो मुद्दा आहे ना, तर हा मुद्दा हायलाईट करण्यासाठी आणि तुर्कीला दाखवून देण्यासाठी, जर तुम्ही आमच्या अंतर्गत गोष्टीमध्ये जर हस्तक्षेप केला, जर तुम्ही आमच्या अंतर्गत गोष्ट गोष्टीमध्ये जर ढवळाढवळ केली, तुम्ही जर पाकिस्तानला मदत केली, तर आम्हीसुद्धा तुमच्या शत्रूंना मदत करणार, आम्हीसुद्धा सायप्रसच्या मागं उभं राहणार. आणि हे फक्त एक व्हिजिट नाही आहे, हा खूप मोठा मॅसेज आहे तुर्कीला. आणि तुर्कीचा जो राष्ट्रपती आहे ना, ज्याला मुस्लिम उम्माचा सरदार व्हायची, अर्दोगुल गाजी रिचप तय्यब अर्दोगॉन, याला हा एक मॅसेज आहे की तुम्ही आमच्या फाटक्यामध्ये पाय घालू नका. मित्रांनो, हा जो तुर्की नावाचा देश आहे हा आता नवीन नवीन याला नवीन नवीन नखरे याला सुचायला लागले आहेत. हे पाकिस्तानला काय मदत करते, बांगलादेशमध्ये मोहम्मद युनुसची काय बाजू घेते आहे ना, यू एनमध्ये मित्रांनो पाकिस्तान भारताच्या विरोधामध्ये काय मतदान करते, नवीन नवीन याला नखरे आपल्या विरोधामध्ये सुचायला लागले. त्यामुळे याचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी प्रधानमंत्र्यांचा हा सायप्रस दौरा अत्यंत महत्त्वाचा. हा झाला विषय सायप्रसचा. तुर्कीचा कार्यक्रम करण्यासाठी आणखी एक विषय तो म्हणजे कुर्दिस्तान. मित्रांनो, तुर्कीच्या बॉर्डरवरती काही कुर्दिश लोक राहतात आणि ते स्वातंत्र्यासाठी भांडतात. स्वातंत्र्यासाठी कुर्दिश लोक भांडतात ते. आणि त्या कुर्दिश लोकांना हे जे टर्की आहे हे आतंकवादी म्हणतात. आता त्यांचा इंटरनल विषय आहे ना, आपल्याला काय, तुम्ही आतंकवादी म्हणा कोणाला, कोणाचे मुके घ्या, कोणाला उरावर बसवा, आम्हाला काय करायचं. हां, पण ह्या तुर्कीनी ज्यावेळेस काश्मीरचा विषय येतो त्यावेळेस हे पहिलं पाकिस्तानच्या मांडीवर जाऊन बसते. आणि आता आपण पण तसंच ठरवलं आहे, हे जे कुर्दिश फायटर आहेत, हे जे कुर्दिश एक वेगळ्या कुर्दिस्तानची जी मागणी होती त्यालासुद्धा भारत सरकारने पाठिंबा द्यायला पाहिजे. जसं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सायप्रसचा दौरा केला तर कुर्दिस्तान नावाचा तर कुठला देश नाही, पण आपली जी एजन्सी आहे ती जगामध्ये जगविख्यात आपली एजन्सी आहे ती म्हणजे रॉ. रॉने ह्या कुर्दिश लढाक्यांना पाठिंबा द्यायला पाहिजे आणि तुर्कीच्या सुद्धा तुकडे करायला पाहिजे की ह्या रिचप तय्यब अर्दोगानला कळालं पाहिजे की जो तुम्ही भारताच्या विरोधामध्ये भूमिका घ्याल तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
मित्रांनो, आपण नेहमी मानवतेच्या बाजूने राहिलेलो आहे, पण तुर्की, हे अझरबैजान, पाकिस्तान याच्यासारखे देश आहे जे वारंवार वर्ल्ड फोरमवरती आपल्या विरोधामध्ये असतात. आपण कधीही यांच्या विरोधामध्ये नव्हतो. आपण ना अझरबैजानच्या विरोधामध्ये आहोत ना आपण तुर्कीच्या विरोधामध्ये आहोत. तुर्कीला मित्रांनो, तुर्कीची जी इकॉनॉमी चालते ही सगळ्यात जास्त टुरिझमवर चालते. आपल्या देशातले हजारो लाखो लोक दरवर्षी तुर्कीला इस्तांबुल असेल, अंकारा असेल यासारख्या ऐतिहासिक शहरांना भेट देतात. आणि दुसरीकडं ही तुर्की पाकिस्तानची बाजू यू एनमध्ये घेते, पाकिस्तानला ड्रोन सप्लाय करते, पाकिस्तानला मिसाईल सप्लाय करते, भारताविरोधामध्ये कारवाई करण्यासाठी पाकिस्तानला मदत करते. आणि या तुर्कीमध्ये ज्यावेळेस भूकंप येतो त्यावेळेस सगळ्यात आधी इंडियन फोर्सेस या तुर्कीमध्ये जातात, तिथल्या सामान्य लोकांचे प्राण वाचवतात. आपण एवढं केलं करत असतानासुद्धा हे जे आपल्या जिओपॉलिटिकलसाठी किंवा त्यांना जो मुस्लिम उम्माचा सरदार तुर्कीला व्हायचं आहे त्यामुळं तो जास्तच म्हणतो ना, नवीन नवीन लय फडफड होती तुर्कीची, त्यामुळे त्यांनी भारताविरोधातली भूमिका या रिचेप तय्यब अर्दोगाननी घेतलेली आहे. तसा एक जर विचार केला टेक्निकली गोष्टी तर तुर्कीची आपल्यासमोर काय अवकात नाही आहे. पण एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की तुर्की जो देश आहे हा नाटोचा मेंबर आहे. नॉन अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन नावाची एक जी नाटो नावाची जी काही देशांनी त्या मिळून एक संघटना बनवलेली नाटो, आणि ज्या टोळीचा मुकादम अमेरिका आहे त्या टोळीचा सदस्य हा तुर्की आहे. त्यामुळं तुर्की जास्त उड्या मारते, त्यामुळं तुर्कीची जास्त फडफड होते आणि त्यामुळं आपले पण हात बांधल्यासारखे आहेत. कारण आपण डायरेक्ट नाटोला तर आपण भिडू नाही शकत. तुर्की जर एकटा असतं तर आपण दोन मिनटात कार्यक्रम करून टाकला असता, तेवढी आपली कॅपेबिलिटी आहे. आपले ब्रह्मोस मिसाईल थेट तुर्कीपर्यंत काय अंकारा, इस्तांबुल तुर्कीतलं एक शहर आपण म्हणजे सगळं टप्प्यात कार्यक्रम आहे. पण नाटो असल्यामुळं आणि अमेरिकाचा आलाय असल्यामुळं, संपूर्ण युरोपचं राजकारण त्यामध्ये जोडलेलं असल्यामुळं आपल्याला तसं करता येत नाही आहे. मग अशी कोंडी नाही करायची तर अशी कोंडी करायची. तुम्ही जर आमच्या अंतर्गत गोष्टीमध्ये हस्तक्षेप कराल तर आम्हीसुद्धा तुम्हाला सोडणार नाही, आम्हीसुद्धा तुमच्या अंतर्गत गोष्टीमध्ये हस्तक्षेप करू. कारण हा नवीन भारत आहे. आम्ही टीट फॉर टॅट करतो. तुम्ही याल, मारून जाल, आमच्या शत्रूला मदत करायला आणि आम्ही तुम्हाला नमस्ते चम नमस्ते नमस्कार चमत्कार करत बसू, हे विषय तुम्ही सोडून द्या. तुम्ही आम्हाला जर एक मारली तर आम्ही दहा मारू, तुम्ही जर दहा मारले तर आम्ही तुम्हाला पन्नास मारू. ही ताकद, ही कॅपेबिलिटी इंडियन गव्हर्नमेंटची, इंडियन फोर्सेसची, इंडियन एजन्सींची आहे. त्यामुळं काही लोक म्हणतायत की सायप्रसला जायची काय गरज होती, तर मित्रांनो सायप्रसला जाणं हे खूप महत्त्वाचं होतं.